नमस्कार, साजुका रिसेलिंग या बिझनेस प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला सांगणार आहे साजुकासह रिसेलिंग काय आहे व यामध्ये सहभाग घेऊन आपण कसे कमवू शकता. तर पहिले समजून घेऊ साजुका काय आहे. साजुका हा एक वुमेन फॅशन ब्रँड आहे व साजुका रिसेलिंग हा अत्यंत सोपा व्यवसाय आहे. इथे तुम्ही प्रॉफिट कमवण्यासाठी तुमच्या ग्राहकांना होलसेल रेटमध्ये टॉप क्वालिटी प्रोडक्ट विकू शकता. आता तुम्ही विचार करत असाल की साजुका तुम्हाला कशा प्रकारे मदत करणार, तर साजुका हे भारतातील टॉप फॅशन कारखानदारांसोबत जोडले गेले आहे. साजुकाकडे हजारो दर्जेदार प्रोडक्ट कॅटलॉग आहेत. तुम्हाला फक्त व्हॉट्सअप, फेसबुक आणि इतर सोशल मीडियांवर तुमच्या मैत्रिणींना, कुटुंबियांना तसेच संपर्कातील ग्राहकांना प्रोडक्टचे कॅटलॉग शेअर करायचे आहे आणि जर त्यांना ते प्रोडक्ट आवडले तर प्रोडक्टच्या किमतीमध्ये आपले प्रॉफिट ऍड करून ग्राहकांकडून आपण ऑर्डर घेऊ शकतो. ग्राहकांची ऑर्डर त्यांच्या पत्त्यावर सुरक्षित पोहोचली जाईल याची काळजी साजुका घेते. तर या पद्धतीने साजुकाला जोडून आपण आपला ऑनलाईन व्यवसाय सुरू करू शकता. महत्वाचे म्हणजे आपण घेतलेल्या ऑर्डरचे प्रॉफिट हे आपल्याला ताबडतोब मिळते. साजुका प्रत्येक ऑर्डर ही तपासून देते, परंतु काही कारणास्तव प्रोडक्ट चुकीचे मिळाल्यास ते रिटर्न घेते आणि ग्राहकांना परतावा देते. आता हा व्यवसाय करण्यासाठी आपल्याला दोन गोष्टी समजायला हव्या. पहिले, ग्राहकांना प्रोडक्ट कसे शेअर करायचे व दुसरे, तुमच्या ग्राहकाची ऑर्डर साजुकाकडे कशी प्लेस करायची. तर समजून घेऊ, यामध्ये सहभाग घेणारे सर्व रिसेलर यांचा आपण एक व्हॉट्सअप ग्रुप बनवत असतो. त्या ग्रुपमध्ये आपल्याला प्रोडक्ट कॅटलॉग आणि किमतीचे अपडेट मिळतात. तर तुम्ही या किमतीत तुमचे प्रॉफिट ऍड करून हे कॅटलॉग तुमच्या ग्राहकांना शेअर करावे. आता ग्राहक प्रोडक्ट घेण्यासाठी इच्छुक असेल तर त्यांच्याकडून नाव, ऍड्रेस आणि ऑर्डर पेमेंट घ्यावे. साजुकाच्या व्हॉट्सअप नंबरवर तुमचे प्रॉफिट वजा करून बाकी पेमेंट आणि ग्राहकाच्या ऑर्डरची डिटेल ही सेंड करावी. तर या प्रकारे साजुकाकडे आपली ऑर्डर यशस्वीपणे प्लेस करावी. तर आपली ऑर्डर पॅक झाल्यानंतर साजुकाकडून आपल्याला ट्रॅकिंग लिंक मिळेल व पुढील 4 ते 8 दिवसात आपली ऑर्डर ही ग्राहकाला पोहोचून जाईल. या प्रकारे अनेक रिसेलर साजुकाला जोडून आपला ऑनलाईन व्यवसाय करत आहे. तर आपण पण आपला व्यवसाय सुरू करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.